मित्रांनो नमस्कार, मी Arvind Bendga.
नमस्कार मंडळी, मी Arvind Bendga. आज तारीख आहे 26/2/2025. आज महाशिवरात्रीचा दिवस आणि आजच्या दिवशी वाडा येथील तिळसे या गावामध्ये तिलेश्वर महादेव मंदिरामध्ये यात्रा भरते आणि या यात्रेसाठी आपण चारोटीवरून निघालेले आहोत आणि आता आपण मेंढवणखिंड या इकडे पोचलेले आहोत. आपण बाईकने हळूहळू तिलेश्वरच्या दिशेने चाललेले आहोत. निसर्गमय अशा वातावरणातून मुंबई अहमदाबाद हायवे जातो आणि याच हायवेला आपण थेट गाठणार आहोत मनोर मस्तान आणि मनोर मस्तानवरून टेन नाक्यावरून आपल्याला टर्न घेऊन थेट जायचं आहे वाडा या दिशेने. मनोर टेनपासून थेट वाडा हे 24 ते 25 किलोमीटर आहे आणि 24 ते 25 किलोमीटर थेट आपल्याला बाईक रायडिंग करून पूर्ण करायचं आहे. आपण बाईक रायडिंगसाठी सेफ्टी म्हणून पूर्ण ग्लोव्ज वगैरे हाताला घातलेले आहेत, हेल्मेट घातलेला आहे आणि हळूहळू वाड्याच्या दिशेने जात आहोत, कारण वाडा या ठिकाणी महादेवाच्या तिलेश्वर मंदिरामध्ये भरणाऱ्या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात तरुण आपापली बाईक गाडी घेऊन या रस्त्याला वाडा तिलेश्वराच्या दिशेने जाताना दिसत आहेत. मात्र 100% पैकी फक्त मोजके बोटावर मोजण्या इतके नवतरुण हेल्मेटचा वापर गाडीवर करताना दिसतोय. बाकीचे जे सर्व नवतरुण आहेत ते फक्त बाईक चालवत आहेत, मात्र त्यांच्याकडे 2-2 3-3 लाखाच्या टू व्हीलर्स आहेत, पण त्यांच्याकडे 1000-2 हजाराचा हेल्मेट नाही. हे बघून खूप वाईट वाटत आहे. भयानक अशी गर्दी तिलेश्वर महादेवाच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी होती, कारण या ठिकाणी यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक विविध जिल्ह्यातून तालुक्यातून या वाडा येथील तिळसे या ठिकाणी असलेल्या प्राचीन महादेवाच्या मंदिरामध्ये भरणाऱ्या महाशिवरात्रीच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरापर्यंत अशी गाड्यांची गर्दी लाईन लागलेली होती. कशीबशी ही लाईन आपण तुडवत तुडवत यात्रेपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला.
जिथे आपल्याला तासभराचा प्रवास होता, तिथे आपल्याला या गर्दीमुळे जवळजवळ 2 तास या महादेवाच्या तिलेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोचण्यासाठी लागला आणि भयानक अशी यावेळेस गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. महाशिवरात्रीच्या या यात्रेमध्ये पोचण्यासाठी भाविकांसाठी थेट बसेसच्याही व्यवस्था करण्यात आलेली होती आणि मोठ्या प्रमाणात बसेसही या ठिकाणी ये जा करत होत्या. भाविकांना इथेपर्यंत येण्या जाण्यासाठी प्रायव्हेट गाड्या जास्त भेटत नाही, यासाठी बसेसची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. अशी भयानक गर्दी या तिळसे गावात भरणाऱ्या महादेवाच्या मंदिराच्या परिसरात यात्रेच्या वेळेस आपल्याला दिसून आली. तुम्ही कधी या यात्रेमध्ये गेलेले आहेत का आणि या यात्रेला गेलेले आहेत तर तुमचा काय अनुभव आहे तोही या व्हिडिओखाली कमेंट्स करून नक्की सांगा.
नमस्कार, मी Arvind Bendga. आपण वाडा तिलेश्वर या ठिकाणी आलेले आहोत. येताना तुम्हाला रस्ता दाखवला, भयानक अशी गर्दी यावेळेस आपल्याला या तिलेश्वर परिसरात दिसते आणि खूप जबरदस्त अशी गर्दी आहे. एकंदरीत तिलेश्वरची यात्रा मी फक्त ऐकलेली होती, बघितलेली नव्हती, पण आज आपण बघणार आहोत. सो चला जाऊया. खूप लांब अशी आपण गाडी आपली पार्क केलेली आहे. 20 रुपये पार्किंग आहे. इथून जवळजवळ आपल्याला 1-1.5 किलोमीटर परत चालावं लागेल आणि पूर्ण रस्ता ब्लॉक आहे. भयानक अशी गर्दी आहे. दुपारच्या सत्रास आपण आलेले आहोत. दुपारची 2 वाजलेले आहेत. सो बघू आता. जे 3 रस्ते आहेत तिथून ही यात्रा भरलेली आहे आणि भयानक अशी गर्दी आहे यात्रेमध्ये. दुपारच्या सत्रास आपण आलेले आहोत, मात्र एवढी गर्दी आहे की या यात्रेमध्ये आपण फिरूही शकत नाही. मोठ्या प्रमाणात विविध दुकानं या बाजारामध्ये विकण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू, सामान या यात्रेमध्ये आहेत आणि यात्रेकरू मोठ्या प्रमाणात या यात्रेमध्ये आल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. आपण यात्रेमध्ये आलेले आहोत. भयानक अशी गर्दी आहे, कारण या यात्रेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, नाशिक, दादरा नगर हवेली अशा लांब लांबून यात्रेकरू किंवा भाविक आपल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी तिलेश्वर या ठिकाणी येत असतात. म्हणूनच एवढी गर्दी आपल्याला या यात्रेमध्ये किंवा महाशिवरात्रीच्या या यात्रेमध्ये दिसून येते.
खूप अशी गर्दी आहे, चालताही येत नाही. फक्त ही यात्रा मी ऐकलेली होती, कधी या यात्रेमध्ये आलेले नाही. मात्र यावर्षी मला तिलेश्वरची यात्रा बघायची होती, महाशिवरात्रीला भरणारी अशी ही यात्रा. आणि हीच यात्रा बघण्यासाठी आपण या तिलेश्वरच्या भागात किंवा वाड्याच्या तिलेश्वर महादेवाच्या मंदिराला भरणाऱ्या यात्रेमध्ये आलेले आहोत. आणि जवळजवळ 1.5-2 किलोमीटरपर्यंत ही पूर्ण यात्रा भरलेली आहे. छोट्या मोठ्या वस्तू आहे, दैनंदिन जीवनातील वस्तू असतील, कपडे असतील, भांडी असतील किंवा इतर सर्व वस्तू या यात्रेमध्ये विकण्यासाठी आहेत विशेष म्हणजे. आणि ही सर्व मागे पुढे मी दुपारच्या वेळेस आलेलं आहे, 2 वाजलेले आहेत, तरीसुद्धा गर्दी संपल्या संपत नाही. जेवढे भाविक या यात्रेमध्ये येत आहेत तेवढेच भाविक सकाळी आलेले ते जातानाही दिसून येत आहेत. अशी भयानक गर्दी या यात्रेमध्ये आपल्याला दिसत आहे. सबस्क्रायबर आपले फॉलोअर्सही खूप भेटत आहेत, पण त्यांना भेटायला बोलायलाही चान्स भेटत नाही, एवढी गर्दी आहे. सो मी होऊन गेलो या यात्रेमध्ये आल्यानंतर की एवढी गर्दी असू शकते, कारण ही यात्रा फक्त मी ऐकलेली होती आणि आज प्रत्यक्ष या यात्रेमध्ये येऊन बघण्याची संधी भेटली, पण जबरदस्त गर्दी. फिरता आपले सबस्क्रायबर दादा आई भेटल्या, तसं जेव्हा भेटतात ना खूप आनंद होतो. Thank you. असेच व्हिडिओ बघा. चला, तर 1 किलोमीटर ते 2 किलोमीटरच्या अंतर चालल्यानंतर आपण तिलेश्वर मंदिर, जे महादेवाचं तिलेश्वर मंदिर आहे, त्या मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेले आहोत. आणि आता आपण ब्रिजवरती आहोत. ब्रिजवरून भाविकांची गर्दी बघितली तर भारावून जातो. अशा मोठ्या प्रमाणात भाविक या यात्रेमध्ये आलेले आहेत आणि ही यात्रा बघण्याचा एक आनंदच वेगळा, इथलं एक महत्त्वही वेगळं आहे, कारण हे जे तिलेश्वर महादेवाचं मंदिर आहे ते प्राचीन काळातील हे मंदिर आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तगण येत असतात आणि आपला मानता असेल किंवा श्रद्धा असेल, जे मागणं असेल ते या मंदिरामध्ये ते ठेवत असतात आणि ते पूर्ण झाल्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे येत्या वर्षी मग ते नवस पूर्ण करण्यासाठी, मानता पूर्ण करण्यासाठी या मंदिराच्या यात्रेमध्ये पुन्हा येताना दिसून येतात. अशी ही तिलेश्वर महादेवाच्या मंदिरात भरणारी, परिसरामध्ये भरणारी ही यात्रा बघण्याचा आनंदच आगळा वेगळा आहे. तुम्ही बघू शकता.
ते तिथे दिसत असतील ते कोपऱ्यावर, तिकडे चला तर.
ब्रिजच्या खाली उतरलेले आहोत. खालीही पूर्ण यात्रा भरलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण जाम आहे. तुम्ही बघत असाल, म्हणजे या गर्दीतून जायचं म्हणजे एकदम पावलं मोजत मोजत जावं लागते अशी गर्दी, भयानक गर्दी आहे. लहान मुलांना घेऊन जे आले असतील ते तर कंटाळून गेले असतील. आणि आपले फॉलोअर्स, सबस्क्रायबरही भेटत आहेत, पण त्यांना भेटण्यासाठी आपल्याला या गर्दीमध्ये वेळ काढता येत नाही, एवढी गर्दी आहे. तुम्ही बघत असाल तर.
मित्रांनो, एकंदरीत आपण बघितली वाडा या ठिकाणी तिलेश्वर महादेव मंदिराच्या परिसरामध्ये भरणाऱ्या यात्रा बघितली आणि या यात्रेमध्ये असंख्य हजारो भाविक आपल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आणि तिलेश्वराच्या मंदिराचं किंवा श्री महादेवाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात. आणि नाशिक असेल, शहापूर, ठाणा, पूर्ण पालघर या व्यतिरिक्तही गुजरात अशा वेगवेगळ्या राज्यातून, जिल्ह्यातून भाविक या वाड्याच्या तिलेश्वर महादेवा मंदिराच्या यात्रेला येतात आणि त्यामुळेच एवढी मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी होत असल्याची दिसून येते. अशी ही यात्रा मी पहिल्यांदा या यात्रेमध्ये आलो आहे आणि ही पूर्ण यात्रा आपण या व्हिडिओच्या द्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा पूर्ण यात्रा कशी वाटली? कधी तुम्ही या यात्रेमध्ये आलेले आहेत का? आणि आलेले आहेत तर ही यात्रा तुम्ही बघितल्यावर तुम्हाला ही यात्रा कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर तुम्हाला मासे बघायचे असतील, देव मासे पाहायचे असतील तर तुम्ही यात्रेला येण्यापेक्षा गर्दी कमी असते त्यावेळेस जर आले तर तुम्ही सर्व गोष्टी पाहू शकता. मात्र यात्रेच्या वेळेस जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि गर्दीमुळे काही गोष्टी आपल्याला बघता येत नाही. मी तर फिरलो, मात्र एकटा होतो, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी फिरलो, सर्व गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला. पण तुम्ही जर आपल्या लहान लहान मुलांना घेऊन येत असाल तर गर्दीच्या ठिकाणी घेऊन येण्यास टाळा, हेच सांगेन. धन्यवाद.